महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचा पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा अन्यायकारक शासन निर्णय.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचा.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेचा काळा जी आर आल्यामुळं जवळजवळ साठ ते सत्तर टक्के शाळेंवर याचा परिणाम होणार आहे. या संच मान्यता जी आर पंधरा मार्चला रात्री का आणला? कारण सोळा मार्च दोन हजार चोवीस पासून लोकसभेची आचारसंहिता सुरू झाली आणि त्यामुळं पंचेचाळीस दिवस कोणतंही आंदोलन करता आलं नाही. सरकार शंभर टक्के सरकारी शाळांची गळचेपी करण्याचं धोरण हे राबवलेलंच आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा जी आर आला त्यास त्याला विरोध करण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन केलेलं आहे. हा पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेचा काळा जी आर आल्यामुळं जवळजवळ साठ ते सत्तर टक्के शाळेंवर याचा परिणाम होणार आहे आणि महाराष्ट्रातले पंचवीस हजार शिक्षक कमी होणार आहेत. शिक्षक कमी होण्याचा विषय नाही, तर शाळा मोडणार आहेत आणि त्यामुळे गोरगरीब आणि बहुजनांची जी मुलं शिकतायत सरकारी शाळेमध्ये, या सरकारी शाळेमध्ये घटनेचं पंचेचाळीसावं कलम आहे सरकारचं की सहा ते चौदा वयोगटातील मुलांचं मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याचं. या शासकीय जबाबदारीतून सरकार कुठेतरी पळू पाहत आहे. या संच मान्यता जी आर पंधरा मार्चला रात्री का आणला? कारण सोळा मार्च दोन हजार चोवीस पासून लोकसभेची आचारसंहिता सुरू झाली आणि त्यामुळं पंचेचाळीस दिवस कोणतंही आंदोलन करता आलं नाही. त्यानंतर गेल्या वेळेला विधानसभा होती म्हणून ते अंमलात आणलं नाही, विधानसभा इलेक्शन होईपर्यंत थांबले आणि आता या कोर्टाचा स्टे आहे, याला या संच मान्यतेला सोळा जून पर्यंत एका कोर्टाचा स्टे आहे, बारा जून आजच्या तारखेपर्यंत एका कोर्टाचा स्टे आहे. असं असताना सुद्धा ह्या जी आरच्या आधारे शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचं धोरण या संच मान्यतेच्या आडून करण्याचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे एकीकडे संच मान्यतेचं आम्ही कमी जास्त पण करत नाही म्हणतात आणि दुसरीकडे बदल्यांमध्ये ह्या संच मान्यता वापरतात. बदल्यांना आमचा कोणताही विरोध नाही, कोणत्याही परिस्थितीत शिक्षकांच्या सोयीच्या या बदल्या झाल्याच पाहिजेत, परंतु बदल्या करताना जर हा संच मान्यतेचा जी आर केला तर शाळांची संख्या ही निम्म्यावर येण्याची शक्यता आहे आणि गोरगरिबांच्या मुलांचा प्रश्न, डोंगरदरातल्या मुलांचा प्रश्न हा ऐरणीवर येण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णया आधारे बदल्या करू नयेत, जुन्या संच मान्यतेच्या आधारे बदल्या कराव्यात, ही आमची महत्वाची मागणी आहे. त्याचबरोबर आर टी I act दोन हजार नऊ नुसार जे शासनाची जबाबदारी आहे किंवा भारतीय घटनेतली पंच कलमाची जबाबदारी, पंचेचाळीसाव्या कलमाची जबाबदारी आहे, ती सरकारनं झटकू नये, ही आमची एक मागणी आहे.
मागण्या मान्य झाल्या तर राज्यभर आंदोलन होणार आहे. पहिल्या टप्प्यात जे कोल्हापुरात होतं ते राज्यात शिस्त, त्यामुळे हे कोल्हापुरातनं सुरुवात आहे. राज्यभर याचा तीव्र प्रस्ताव पडसाद पाहायला मिळतील. याच्यानंतर इतरही आंदोलन इतर रूपात शाळा बंद वगैरे अशा स्वरूपात सुद्धा हे आंदोलन जाण्याची शक्यता आहे. या निमित्तानं सरकार शंभर टक्के सरकारी शाळांची गळचेपी करण्याचं धोरण हे राबवलेलंच आहे. कारण जर शाळा तिकडे आता शाळा पट कमी झालं तर शिक्षक कमी होतात. या संच मान्यता जी आर मध्ये आमच्या एक कुरुंदवाड शाळेचं उदाहरण देतो. तिथं मागच्या वेळेला जो पट होता दोन हजार तेवीस ला त्याच्यापेक्षा साठ न पट वाढला. मग पट वाढल्यावर शिक्षक वाढायला पाहिजे, तर तिथं शिक्षक पाच न कमी झाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डीजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.